हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalaya bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर मित्रांनो तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीच्या परीक्षेमध्ये म्हणजेच एक्झाममध्ये जर कमी गुण मिळाले असतील तर नॉर्मलायझेशनमुळे मित्रांनो तुम्हाला घाबरायचं काहीही कारण नाहीये. त्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सर्व माहिती शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला संधी भेटू शकते का याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो मित्रांनो तुम्हाला टेस्टबुकच्या मॉक टेस्ट विषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायचे आहे तर कुपन कोडमध्ये A N I ten type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा विभाग, जिल्हा न्यायालय, railway, M P S C अशा सर्व एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल, सर्व लिंक तेथे तेथून चेक करा. ठीक आहे, चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, jilha nyayalay bharti दोन हजार चोवीस. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती Marathi Aniket या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला तर मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, जर आपल्या आजचा व्हिडिओचा मेन टॉपिक आहे, जर बिफोर नॉर्मलायझेशन कमी मार्क असतील तर तुमचे सिलेक्शन होण्याची शक्यता आहे, तर कोणत्या कारणामुळे संधी आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, जागा जवळपास सत्तावन्न पाच हजार सातशे आहेत, सातशे प्लस आहेत, सात पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत, म्हणजे जवळपास पाच हजार सातशे गुणिले सात जर केलं तर जवळपास चाळीस हजार विद्यार्थ्यांची जणांची निवड होणार आहे. ठीक आहे, सर्व प्रोसेस होण्यासाठी महिनाभराचा कालावधी लागू शकतो. ठीक आहे, पहिली उत्तर तालिका आली, त्यानंतर आता दुसरी उत्तरपत्रिका येणार आहे, त्यानंतर मग नॉर्मलायझेशन होणार आणि तुमचा फायनल लेखीचा निकाल लागणार आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट असेल, स्वच्छता चाचणी असेल, या सर्व पुढच्या प्रोसेस आहेत, म्हणजे थोडाफार अजून टायमिंग लागू शकतो मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला चा वापर करून सर्व शिफ्टचा ॲव्हरेज काढला जाईल. तर आता मित्रांनो तुमची जे तीन शिफ्टमध्ये पेपर झाला होता, तर आता बघा काही जणांना हार्ड शिफ्ट आले असेल, काही जणांचा पेपर मॉडरेट शिफ्टमध्ये झाला असेल आणि काही जणांचा शिफ्ट हा इझी असेल. तर आता कॅल्क्युलेशन करतात आणि आता या सर्व शिफ्टचं कॅल्क्युलेशन करणार आणि ॲव्हरेज काढला जाईल. बघतात की कोणत्या शिफ्टमधील विद्यार्थ्याला जास्त मार्क मिळाले. शिपाईचा पेपर तीस पैकी होता तर तीस पैकी पंचवीस, अठ्ठावीस, तीस मार्क मिळाले आणि काही विद्यार्थ्यांना, आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना आठ, नऊ, दहा, बारा, पंधरा, सतरा मार्क, एखाद्या विद्यार्थ्याला एकवीस मार्क मिळाले. ठीक आहे, बाकी सकाळी बाकी सगळी आठ, नऊ, दहा वरती आहेत त्यांना हार्ड शिफ्ट समजली जाते, कारण त्यांना मार्क कमी मिळालेले आहे. जास्तीत जास्त मार्क घेत आहेत त्या शिफ्टला, त्या शिफ्टला सगळ्यांना जास्त कसे काय मिळतील, कारण ती शिफ्ट कशी असेल तर मित्रांनो ती शिफ्ट सोपी असेल. सर्व शिफ्टचा डेटा घेऊन नॉर्मलायझेशन केलं जातं. फॉर्म्युला तुम्हाला माहितीच आहे, त्या फॉर्म्युलाचा यूज करून केलं जातं. आता ज्यांचा मॉडरेट लेवलचा पेपर आहे म्हणजे ते कमीमध्ये पण नाहीत आणि जास्तमध्ये पण नाहीत, त्यांचे मार्क कमी जास्त बदल होणार नाही, त्यामुळे त्यांना जास्त काय फरक पडणार नाही. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग आता तुम्हाला जर कमी मार्क मिळाले तर त्यांच्या तुलनेमध्ये तुमची शिफ्ट अवघड होती, तुमची शिफ्ट हार्ड कन्सिडर केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कमी मार्क मिळाले. मग कमी मार्क मिळाले मग कमी मार्क मिळाले की गुण कसे मिळतील मित्रांनो, तर तुमचे गुण त्यांच्या फॉर्म्युलानुसार ऑटोमॅटिकली वाढवले जातील. म्हणजे तुम्हाला आता सध्या बिफोर नॉर्मलायझेशन जर सहा सात मार्क असतील तर त्यांची शक्यता आहे की अकरा होतील, बारा होतील. तुम्हाला जर दहा मार्क असतील तर शक्यता आहे की तुमचे पंधरा होतील, सोळा होतील. आणि जर तुम्हाला आत्ताच जास्त पडले असतील तर शक्यता आहे की तर शक्यता आहे की तुमची शिफ्ट सोपी असू शकते. तुमची शिफ्ट जर सोपी कन्सिडर झालेली आहे असेल, तुम्हाला जर आत्ता ऑलरेडी तीस पैकी सत्तावीस अठ्ठावीस मार्क मिळालेले असतील तर शक्यता आहे की तुमचे मार्क एकोणीस वीस वर पण येऊ शकतात. ठीक आहे, आता बघा जास्त काही जास्त पण फरक पडणार नाही, कारण हा शंभर मार्कचा किंवा दोनशे मार्कचा पेपर नाहीये. वाढून वाढून मित्रांनो पाच ते सहा मार्क वाढतील, पाच ते सहा मार्क कमी होतील, खूप मोठा फरक होणार नाही. नॉर्मलायझेशन मध्ये एकतर पाच ते सहा मार्क वाढतील किंवा कमी होतील. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जर सात मार्क असतील, आठ मार्क असतील तर घाबरून जाण्याचं कारण नाही, तुम्ही सुद्धा कट ऑफ मध्ये बसू शकता, कारण तुमचे आठ मार्क वरून तेरा मार्क सुद्धा होऊ शकतात आणि तुम्ही बसू शकता. हे शिपाई पदासाठी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जर ऑलरेडी तेवीस मार्क पंचवीस मार्क असतील तरी पण घाबरायची काही गरज नाही, कारण कदाचित तुमची शिफ्ट जरी सोपी असली तरी येऊन येऊन तुम्ही सुद्धा तुम्ही पुन्हा अठरा वरती येचाल आणि तुम्ही सुद्धा बसून जाचाल. तर हे झालं मित्रांनो कमी मार्क जास्त मार्क असणार असणाऱ्यांसाठी. तर नॉर्मलायझेशन बद्दल तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं नॉर्मलायझेशन होईल. नॉर्मलायझेशनचा तुम्हाला फॉर्म्युला माहितच आहे. आता बघा सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे मित्रांनो तुमची जिल्हा न्यायालय भरतीची ती लवकरच अवेलेबल होईल. येत्या एका आठवड्यामध्ये किंवा एक वीकच्या मध्ये म्हणजे वीस मार्च पर्यंत मित्रांनो तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट भेटू शकते. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुम्हा सर्व तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना all the best. Thank you so much. धन्यवाद.